श्यामची आई, लेखक साने गुरुजी. सादर करीत आहे रात्र चौथी, पुण्यात्मा यशवंत. श्रोते हो, नमस्कार. मी आपणास मा मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे व माझ्या कथा वाचनाच्या का कथा वाचनाला सुरुवात करीत आहे. चला तर मग, पुण्यात्मा यशवंत. त्या दिवशी शनिवार होता, एकादशी होती. श्यामने गोष्ट सांगावयास सुरुवात केली. जरा थांब, बारकू यावया यावयाचा आहे. काल तो भाकर न खाताच आला होता, शिवा म्हणाला. तो पहा आलाच, ये बारकू ये, माझ्याजवळ बैस, असे म्हणून गोविंदाने बारकूस आपल्याजवळ बसविले. श्याम सांगू लागला, ते पावसाळ्याचे दिवस होते. कोकणातील पाऊस तो. मुसळधार पाऊस ओतत होता. जिकडे तिकडे पाण्याचे लोट खळखळाटत होते. पावसातून डोक्यावर इरली घेऊन कुडकुडत आम्ही शाळेत गेलो. त्यावेळेस कोकणात छत्र्या फार बोकाळल्या नव्हत्या. इरली फारच सुंदर व साधी असतात. आमचा धाकटा भाऊ जरा आजारी होता, म्हणून तो आमच्याबरोबर शाळेत आला नाही. दादा व मी शाळेत गेलो. आम्ही शाळेत गेलो, परंतु घरी यशवंतचे दुखणे एकाएकी वाढले. तो दोन दिवस नालगुदाने आजारी होता, परंतु ते दुखणे बरे झाले होते. दुसरेच दुखणे उत्पन्न झाले. पहाटे त्याचे पोट दुखण्याचे निमित्त झाले. पोट जास्त दुखू लागले आणि पोट फुगू पण लागले. त्याला शौचास होईना व लघवीसही होईना. खेड्यात कुठला हो डॉक्टर आणि कुठला एनिमा, घरगुती उपाय चालले होते. आमचा गडी गोविंदा आम्हास शाळेत बोलाविण्यासाठी आला. अण्णा दादा अशी यशवंता आमची सारखी आठवण करीत होता. आम्ही शाळेतून घरी आलो तर आमच्या घरात कितीतरी गर्दी होती. गावातील काही वैद्य आले होते. पितांबरभाई कुशाप्पा आले होते. माझा भाऊ गडबडा लोळत होता. पोट फुगत चालले होते, तरी त्याला अतिशय तहान लागली होती. त्याला पाणी देत नव्हते. पाण्याच्या भांड्याकडे तो गडबडा लोळत सुटे. त्याला पुन्हा धरून ठेवीत असत. त्याचे वय सहा वर्षाचे असेल तेव्हा आदल्या दिवशीच आई त्याला रागे भरली होती, कारण अंगणामध्ये चण्याची डाळ वाळत घातली होती. शेळी येऊन डाळ खाऊ लागली तर यश यशवंताने ती हाकलली.
शेळीने तोंड घालून डाळ उडविली होती. ती तो सारखी करत होता, गोळा करून ठेवीत होता. इतक्यात आजीने पाहिले व म्हणाली, डाळ खातोस का रे चोरा? आणि कळू नये म्हणून नीट सारखी करून ठेवत आहेस वाटते. बराच की रे आहेस. नाही ग आजी, मी नव्हतो खात, उगीच आपला माझ्यावर आळ, रडकुंडीला येऊन यशवंत म्हणाला. घरात आई सांधे दुखण्याने त्यावेळेस आजारी होती. तिला धड चालताही येत नव्हते. ती फार अशक्त झाली होती. खोलीत पडलेली असे. यशवंत आत आईजवळ गेला तो आईही त्याला रागे भरली. डाळ खात होतास का? कितीदा सांगितलं वस्तूस हात लावू नये म्हणून. आई, मी देवा शपथ डाळ नाही खाल्ली हो. का सारी जण मला बोलता? असे म्हणत यशवंता बाहेर गेला व काळंब्याखाली रडत बसला. आदल्या दिवशीचा तो प्रकार. परंतु आता तर यशवंता मरणाच्या दारात पडला होता. सत्याची परीक्षा मरणाच्या दरबारात होत असते. यशवंत निकाल मागण्यासाठी का देवाकडे निघाला? इतके का त्याच्या मनास लागले? यशवंत वाचणार नाही असे वाटले. नऊच्या सुमारास तर जास्तच झाले दुखणे. आई, मला ठेवा, तो क्षीण आवाजात म्हणाला. माझ्याजवळ आहेस बाळ तू, आई म्हणाली. अशक्त व आजारी आईने मरणोन्मुख यशवंताचे डोके मांडीवर ठेवले. तिच्या डोळ्यात पाणी आले होते. आई, माझे डोके खाली ठेव, तुझी मांडी दुखेल, तुझे सांधे दुखतात, यशवंत खोल आवाजात म्हणाला. आईचे हृदय गहिवरले. नाही हो बाळ दुखत सांधे, मला काही होत नाही. मुलाच्या दुखण्यापुढे आईचे दुखणे टिकत नाही हो. मुलाला बरे करण्यासाठी आईच्या अंगात नसलेली शक्ती येत असते. माझी मांडी नाही हो दुखत, तुलाच ही माझ्या मांडीची हाडे कदाचित खुपत असतील, आई म्हणाली. आईकडे शेवटच्या प्रेमळ दृष्टीने बघत तिचा हातात तिचा हात हातात घेऊन यशवंत म्हणाला, आई, तू आपली माझ्याजवळ बस म्हणजे पुरे. तू जवळ असलीस म्हणजे झाले. यशवंताचा एक एक शब्द आईच्या व आम्हा सर्वांच्या हृदयास घरे पाडीत होता. आईला आदल्या दिवशीची आठवण झाली. तिचे डोळे भरून आले, ऊर भरून आला. तिने एकदम त्या मरणोन्मुख बाळाचे चुंबन घेतले. त्या म्लान होणाऱ्या मुखकमलावर अश्रुसिंचन केले. ते पहा, प्रेमळ डोळे यशवंताने उघडले व आईकडे परमभक्तीने व प्रेमाने पाहिले.
त्यानंतर थोडा वेळ गेला व तो आमचा यशवंत रामराम म्हणत आम्हा सोडून गेला. आई नेहमी म्हणायची, यशवंता पुण्यात्मा होता म्हणून तो एकादशीच्या दिवशी देवाकडे गेला. लहानपणी आम्ही आकाशाकडे पाहत असू व तो तारा यशवंताचा असेल असे एकमेकास दाखवून म्हणत असू. पुण्यात्मांचे आकाशात तारे होतात असे वडील आम्हास सांगत. आम्हालाही ते खरे वाटे. आज यशवंत नाही व आईही नाही, परंतु त्या मरणप्रसंगीचे खरे उभयतांचे प्रेम ते अमर आहे. असा थोर भाऊ व अशी थोर माता मला मिळाली होती या विचाराने मला धन्यता वाटते. त्यांच्या नखाची सर मला नाही. मी पामरकिडा, परंतु माझ्यातही काही चांगुलपणा, काही प्रेम असले तर त्याचे श्रेय त्या मातृनिष्ठ भावास व मुलांच्या शिलास जपणाऱ्या त्या थोर मातेस आहे. अशी आई व असे भाऊ लाभावयाला पूर्वसुकृतच लागते. बहुता सुकृतांची जोडी पदी असावयास हवी. सत्संगती लाभावयास जशी पुण्याई लागते त्याप्रमाणे थोर माता पितरे थोर भावंडे मिळावयास सुद्धा पुण्याई लागते हो. परंतु माझी असेल असे मला वाटत नाही. ईश्वराच्या कृपेची ती देणगी होती. श्रोते हो, इथे माझी कथा संपली. रात्र चौथी. आपण माझी कथा ऐकल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.